Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. ऐन गणेशोत्सवात कर्मचाऱ्यांच्या गैरहजेरीनं पोस्टाचा कारभार खोळंबलाय. यामुळे पोस्टाचे खातेदार आणि विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना पोस्ट कार्यालयामध्ये येऊन ताटकळावे लागत आहे. यामुळे आलेल्या नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय आणि इतर पोस्टाच्या कारभारात सुधारणा व्हावी अशी मागणी जोर धरतीये. तर आधार लिंक आणि यांसारख्या विविध शासकीय योजनांच्या संदर्भातील कामांसाठी ओतूर पोस्ट ऑफिस अंतर्गत येणाऱ्या गावातील नागरिकांना आपला वेळ आणि पैसा खर्चून येथे कामासाठी वाट पाहावी लागत आहे. या घटनेतून पुन्हा एकदा ओतूर पोस्ट ऑफिसमधील ढिसाळ कारभार चर्चेत आलाय.
आहेत पोस्ट ऑफिसमध्ये, जाणून घ्या त्यांच्या समस्या काय आहेत.
अ, समस्या अशी आहेत की इथं पोस्ट ऑफिसमध्ये आम्ही सतत दोन तीन दिवस येतोय. अ, तर ते ते कारण सांगतात ते की ती मॅडम नाही आहे, त्यांचं ते काहीतरी त्यांचं काहीतरी साईटचं वगैरे सांगतात ते. आणि मग आम्हाला पैसे काढायचे आहेत, पण ते मॅडम नसल्यामुळे पैसे काढता येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना म्हणलं ऑप्शन नाही का दुसरं काय, तर ते म्हणले नाही, ते मॅडम आल्याशिवाय काय नाही. आता सणासुदीचे दिवस आहेत, अ, कुठं ना कुठं पैसे लागतातच आहे, पण यांचा असा आरळी कारभार आणि उडवडीची उत्तर याच्यामुळे इथून काही पैसे निघत नाहीत ते. तर त्याच्यावर काहीतरी कारवाई व्हावी अशी अ, सगळ्या ब- ग- अ, लोकांची, ग्रामस्थांची इच्छा आहे ती.
ते अधिकारी तुम्हाला काय उत्तर देतात?
ते अधिकारी उत्तर देतात की बाबा आमच्याकडे ते कर्मचारी नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, कर्मचारी सोमवारी येतील, तुम्ही सोमवारी येऊन पैसे घेऊन जा.
तुम्ही किती दिवसापासून येता इथं?
एक तीन चार दिवसापासून आम्ही कंटिन्यू येतोय, पण आम्हाला हीच उत्तरं भेटतात ते.
आज मी आले शुक्रवार आहे, तरी पण ते म्हणतायत की आज काय आमच्या मॅडम नाही आहेत, लिंक डायरेक्ट सोमवारी. आम्ही किती वेळा चक्र मारणार इथं? आम्हाला डायरेक्ट सांगायचं ना मग की ह्या ह्या तारखेला या म्हणून. आम्ही पण लांबून येतो, आमच्याकडे पण बसची सेवा नाही आहे. आम्हाला एकदा त्यांनी कन्फर्म सांगावं की आज काही होणार नाही आहे म्हणून.
किती दिवसापासून तुम्ही येत आहे?
दोन दिवस झाले.
तुम्ही पण दोन दिवस झाला.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नयन डुमरे, ओतूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.